अडचणीत कसा आहे काय ह्या गोष्टीवरती त्यांनी बोलूच नाही. त्यांनी स्वतः काढले धंदे, स्वतः फेडलेले आहेत, कुणी फेडायला आलेलं नाही. किंवा तालुक्यातल्या शेतकऱ्यांच्याकडून पैसे गोळा करून ते काही कर्ज भरलेलं नाही किंवा कर्ज फेडलेलं नाही त्यांनी. तेव्हा आपण दादांवरती, आमच्या नेत्यांवरती जर टीका केली आपण तर ते आम्ही कदापि कदापि खपवून घेणार नाही.
आणि त्याच्यामध्ये एक काय सांगाल,
तर त्यांनी डेअरी तर दुधाला दूध डेअरी आपण देत असताना दादांनी सात लाख लिटर दूध त्यांच्या स्वराज डेअरीमध्ये होतं. आता धंदा ज्यांनी त्यांनी ज्याला विकल्यानंतर ज्यांनी त्यांनी धंदा ज्याला त्याला चालवायचा असतो, त्या दादांचा काही दोष नाही, काही संबंध नाही. ज्यांनी घेतली त्यांनी तो प्रपंच त्याला नीट चालवला पाहिजे, त्याचा उद्योगधंदा नीट बघितला पाहिजे. त्याची जबाबदारी दादांची कशी असू शकेल? आणि त्याच्यावर ईडी बीडी आपला काय संबंध आहे? त्याचा विकला माल, आपण एखादी जमीन घेतो आणि जमीन विकतो आणि तो शेतकरी समजा त्याला करता येत नाही जमीन आणि तो अडचण येतो, म्हणून काय जे ज्यांनी विकली तो त्याचा दोष दोषी होऊ शकतो का? अजिबात नाही. टीका करायची म्हणून करायची, नावं ठेवायची म्हणून ठेवायची. आता तशी संस्कृती आमच्या नेत्याने आम्हाला दिलेली नाही. आमचे संस्कार चांगले आहेत, आम्ही चांगलं बोलतो, इतरांबद्दल विरोधकांबद्दलही चांगलं बोलत असतो, पण त्यांनी पातळी सोडून बोलू नये, कारण मग आम्हालाही तसं आम्हालाही बोलायला त्यांनी लावू नये, याचाही विचार त्यांनी करावा.
कारखाना नीट चालवण्यासाठी म्हणजे ऊसाचं क्षेत्र वाढलं किंवा कमी झालं तर श्रीराम कारखाना बंद पाडून स्वतःचा उद्योग चालवण्यासाठी म्हणून ह्यांना श्रीराम कारखाना ताब्यात घ्यायचा आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
बघा, श्रीराम साखर कारखाना तुम्ही आतापर्यंत म्हणत होता की कर्जमुक्त आहे. परवाच्या प्रेसमध्ये चेअरमननी सांगितले की शंभर कोटी देणं आहे जव्हारला, बरोबर का? तुम्हीच होता प्रेसवर. आता हे शंभर कोटी जव्हारला देणं आहे आणि ह्यांनी प्लॅनिंग केलं आहे की दहा वर्ष किंवा बारा वर्षानंतर हे सगळं देणी जाऊन आणि मग श्रीराम कारखाना परत सभासदाचा होणार. आमचं मत आहे की श्रीराम साखर कारखाना सभासदचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांनी श्रीराम साखर कारखाना चालवावा आणि म्हणून आम्ही या इलेक्शनला सामोरे जातो. सभासद निर्णय घेईल ना, जव्हारकर ठेवायचा आहे का स्वतःकर चालवायचा आहे. आणि श्रीराम साखर कारखाना बंद पडायचा उद्देश कुठल्याही सभासदाचा फलटण तालुक्यातला कधीही नाही. श्रीराम साखर कारखाना हा सर्वांनी, मग त्यात मालोजीराजेपासून शिवाजीराजे असतील, दादाराजे असतील, हनुमंतराव पवारांचे वडील असतील, हनुमंतराव पवार असतील, सर्वांनी श्रीराम कारखाना जीवन ठेवण्यासाठी आपल्या पद्धतीने कष्ट केल्यात, आपल्या पद्धतीने त्यांनी हे केलं. आणि श्रीराम कारखान्यापर्यंत आजपर्यंत माझा ऊस श्रीराम कारखान्याला काय प्रमाण शंभर टक्के जातो. मी म्हणत नाही माझा शंभर टक्के ऊस जातो, बट माझा ऊस श्रीराम कारखान्याला दरवर्षी असतो, हे तुम्ही कारखान्यावर जाऊन नोंद घेऊ शकता. टोळ्यांचं वांदा असते श्रीराम कारखान्याला, आम्हाला टोळ्या मिळत नाही म्हणून पर्यायानं आम्हाला दुसऱ्या कारखान्याला ऊस घालायला लागतो. पण जेव्हा आम्हाला टोळ्या देतात श्रीराम, तेव्हा आम्ही श्रीरामला ऊस घालतो. आणि शंभर कोटी दोन हजार तीन हजार टन एक्सपॅन्शन करण्याला हे सभासदला पटतंय का? आज नवीन साखर कारखाना जमीन घेण्यापासनं कन्स्ट्रक्शन करण्यापासनं साधारण दोनशे ते सव्वा दोनशे कोटी खर्च येतो.
आणि तुम्ही जुन्या मशिनरी जवारनी आणल्या तिकडच्या आणि हिथं लावल्या आणि तुम्ही आमच्यावर शंभर कोटीचं सभासद म्हणून कर्ज ला लादताय. हे सभासदला पटतंय का? हे माझा प्रश्न सभासदांना आहे. नवीन कोरिया मशिनरी आणल्यात का? कुठल्या मशिनरी आणल्यात आणि किती वर्ष आपण जवार चालवायला द्यावा पाहिजे? तुम्ही जेव्हा कर्जमुक्त कारखाना झाल्यानंतर आपण चालवायला पाहिजे होतं. तुम्ही आज पण चालवायला घ्या ना. आपण तुम्ही चालवायला घेतला कारखाना तर आमचं कुणाचंच म्हणणं नाही.